नमस्कार. तर खूप म्हणजे असं मैत्रिणींचं असं आहे की मशीनमध्ये ना आपण कापड ज्या वेळेला इथं आपण शिवायला घेतो त्यावेळेला ना कापड पुढं सरकत नाही. बघा दात्रीसुद्धा व्यवस्थित आहे, वरती आहे की नाही दात्री, इकडली दात्रीसुद्धा वरती आहे, इकडलीसुद्धा दात्री वरती आहे, सुईसुद्धा व्यवस्थित लावलेली आहे, धागासुद्धा व्यवस्थित घातलेला आहे, तरीसुद्धा आपलं कापड पुढं सरकत नाही आहे. तर इथं बघा मी आधी तुम्हाला एक दाखवते की कापड पुढं सरकतं का बघू आधी तुम्हाला, म्हणजे त्यानुसार समजेल. हे बघा
मशीनसुद्धा खूप आवाज करते,
खूपच स्लो असं कापड चाललेलं आहे. हे बघा कापड पुढं सरकतं का, खूपच तिथल्या तिथं चाललेलं आहे.
तर आता तुम्ही पाहिलंच असेल कापड म्हणजे असं कमी प्रमाणामध्ये पुढं सरकत आहे. कधी कधी काय होतं की कापड एवढं त्या मशीनमध्ये अडकतं ना, कपडा फाटून जातो आणि दात्रीमध्ये अडकतो. तर अशा वेळेला आपण काय करायचं, तर इथं बघा आधी मी दाखवते, कपडामध्ये सुद्धा मागच्या साईडला धागा अडकलाय. तर आपण आता अशा वेळेला काय करायचं, चला मग तुम्हाला दाखवते पुढं.
तर आता तुम्ही पाहिलंच कापड अजिबात पुढं सरकत नाही आहे, खूपच म्हणजे खूपच हे होत आहे. तर आता इथं आपल्याला काय करायचं आहे, आपण ही दात्री कशी काढायची, दात्री काढायची इथं आपल्याला इथं काही कचरा आहे का ते पाहायचं आहे. तर हे आता आपण स्क्रू ना व्यवस्थित आपण आधी काढून घेऊ. बघा जसं मी तुम्हाला दाखवते ना व्हिडिओमध्ये त्या प्रकारे. हे बघा
शिलाई मशीनची दात्री जर तुम्ही काढली नसेल, पहिल्यांदा जर काढत असाल तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता फुल वॉच करा, म्हणजे स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला इथं सांगणार आहे. तर दात्री बाहेर कशी काढायची, साफ कशी करायची, दात्रीमधील कचरा कसा बाहेर काढायचा. तर चला मग हे आधी स्क्रू मी आधी बाहेर साईडला काढून घेते.
हे बघा हे स्क्रू काढून ना साईडला ठेवायचे. आणि आता ना हे आपल्याला आधी धागा काढून घेते आणि बॉबिनसुद्धा आधी काढून घेते साईडला, म्हणजे कसं आपलं व्यवस्थित. तर आता बघा मी इथलं स्क्रू काढलेलं आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित असं शिस्तात वरती उचलायचं आणि हे असं साईडला करून घ्यायचं, जसं व्हिडिओमध्ये दाखवते ना त्या प्रकारे. हे बघा इथं किती घाण साचलेली आहे बघा, तुम्हाला मी जरासं ना कॅमेरा समोर करून दाखवते. हे बघा किती घाण साचलेली आहे. तर आपल्याला ही घाणसुद्धा अशी काढायची. हे बघा तुमच्या समोरच मी व्हिडिओ हा करत आहे, तर तुम्हाला समजलं असेल. तर रोज कपडे शिवून शिवून हे असं ना कपड्यांचे धागे वगैरे खूप अडकतात. कोणाकोणाला म्हणजे असं दात्री वगैरे हे असं म्हणजे वरचं असं जर काढता येत नसेल तर असं स्क्रूनसुद्धा असं काढू शकता. हे बघा किती कचरा आहे बघा.
दिसतोय का नाही? हे बघा, हे बघा किती कचरा आहे बघा. तर हा साईडला करून घेते मी आणि हा कचरा असा पूर्ण काढायचा. आणि आपण दात्री साफ कशी करायची, आता इथं अजून 2 स्क्रू आहेत बघा, ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते ना त्या प्रकारे हे काढून घ्या दात्री. आणि दात्रीसुद्धा लावताना व्यवस्थित लावायची. जर का दात्रीचं जरासुद्धा जरा जरी वर खाली अशी जर झाली तर शिलाई अजिबात चालत नाही. तर हे बघा,
तर इथं मी आधी स्क्रू आधी दात्रीचे साईडला करून घेते. रोज मशीनमध्ये आपण तेल व्यवस्थित टाकत असेल तर स्क्रू लगेच लूज होतात बघा. तर इथं मी आधी स्क्रू ड्रायव्हरने थोडंसं लूज करून घेतले आणि मग असं हातानं काढून घेणार. तर आता स्क्रू आता काढलेले आहेत बघा. आता
हे बघा, हे दात्रीचे 2 स्क्रू आहेत, ते आधी साईडला करून घेते. आता ही आपली दात्री ही निघालेली आहे. हे बघा, ही दात्री आहे. हे बघा दात्रीमध्ये किती घाण आहे बघा ही. तर ही दात्रीमधली घाण आपल्याला ही काढायची असते. हे बघा, एवढं जरी घाण बघा किती दात्रीमध्ये घाण आहे. तर ही दात्रीमधली मी घाण काढून घेते बघा. हे असं पूर्ण दात्री अशी आपल्याला ही रिकामी करायची असते. हे बघा, हे पहा. तर याच्यामुळे बघा हा दात्रीमध्ये एवढा, आणि हे कसं आहे माहिती आहे का, हे असं पूर्ण पातळ नाही आहे, म्हणजे असं घट्टसर असं जास्त जाड कापड आहे, अडकून अडकून असं घट्टसर त्यावर बसलेलं आहे बघा. तर हे आता मी साईडला करते. तर हे पूर्ण हे साफ करून घेणार एकदा. हे बघा व्यवस्थित असं इकडलं तिकडलं सगळं काढून घ्यायची घाण. हे बघा दात्री बघा कशी साफ झालेली आहे बघा, आहे की नाही, थोडी थोडी घाण आहे. हे बघा दात्री पूर्ण साफ केली मी आता ही अशी. हे पाहू शकता दात्रीची घाण ही मध्ये होती दात्रीच्या घाण. तर एवढा कचरा निघाला आहे तो आता साईडला करून घेणार. आता मी कापडाने एकदा असं कॉटनच्या पुसून घ्यायचं आहे असं. तर हे जरा कापडामध्ये असं मार्तूल टाकायचं आणि हे व्यवस्थित पुसून घ्यायचं, जेणेकरून ना व्यवस्थित जेवढा काही धागा वगैरे काय अडकला असेल तर व्यवस्थित असा निघतो. हे बघा, आपल्याला व्यवस्थित असं काढून घ्यायचं. हे बघा, आता दात्री व्यवस्थित साफ झाली आहे. आता तुम्हाला दाखवते. हे बघा, इथंसुद्धा घाण आहे बघा. हे बघा, इथं काही कचरा वगैरे असेल तो सुद्धा आपल्याला साईडला करून घ्यायचा. आता हा पूर्ण कचरा काढला. आता आपल्याला इथं आता व्यवस्थित आपली ही दात्रीसुद्धा व्यवस्थित बसली हे झालेली आहे. हे जर दात्रीसुद्धा खराब होते तर दात्रीसुद्धा आपण व्यवस्थित बसवून घ्यायची. तर बघा, तर असं आहे, असं असतं हे, हा ना, हे असं असतं. तर आपण शिलाई करून करून काय होतं, ही जी दात्री फुटली आहे ना, हे फुटल्या दात्र्या खराब होतात. तर काही जास्त महाग नाही, 20-25 रुपयाची काहीतरी दात्री असते, आणायची आणि आपण बसवून घ्यायची. हे बघा, असं फक्त मागं पुढं करून नाही, असं दात्री इथून हे खराब होतं. हे पण आता माझं हे दात्रीचं ना झिजत आलेलं आहे, तर मला सुद्धा आता चेंज करायला हवं. आता जोपर्यंत चालते तोपर्यंत चालवून घ्यायचं आणि नंतर आपण आता हे बसवून घेते मी दात्री. बघा, आता हे बघा बसवलेलं आहे स्क्रू. आता मी इथं हे व्यवस्थित लावून घेणार. तर आता हे सुद्धा आता आपल्याला हे जे आहे ते सुद्धा आपण हे आता लावून घ्यायचं, यावरती बरोबर बसवून घ्यायचं आहे.
हे बसवण्याआधी आपल्याला इथं सुई बघा खाली आहे, ती आधी आपल्याला वरती घ्यायची आणि घोडा थोडा वरती घ्यायचा आणि मग हे आपल्याला बसवून घ्यायचं.
हे बघा यावरती बसले. आता हे जे दोन स्क्रू आहेत ते सुद्धा मी व्यवस्थित आता यावरती लावून घेणार.
मी ते हातानंच बसवलं आणि नंतर मग थोडंसं हे जरासं स्क्रू माझा ना, हे बघा स्क्रू ड्रायव्हर थोडासा छोटा आहे, मोठा आहे, त्यामुळे ते बसणं झाले त्याला. नंतर हे ना बसत नसेल तर रिंगी घ्यायची आणि रिंगीनं असं गोल फिरवायचं. स्क्रू ड्रायव्हरच आता तो काम देत नाही, म्हणजे काय स्क्रू ड्रायव्हर मोठा आहे, माझ्याकडे स्क्रू ड्रायव्हर लहान नाही आहे. हे बघा व्यवस्थित बसलं का नाही. आता इथलं सुद्धा बसवून घेते बघा, मी दाखवते थांबा. हे बघा हा सुद्धा स्क्रू बसवून घेते मी, रिंगीनंच बसवणार आता. असा काहीतरी जुगाड केला, व्यवस्थित बसलं बघा स्क्रू.
स्क्रूड्रायव्हर जर नसेल तर रिंगीनं सुद्धा स्क्रू निघतात सुद्धा आणि बसवता येतात सुद्धा.
बसलं का नाही आता व्यवस्थित. आता बघू आपण धागा आता व्यवस्थित बसतो का नाही. आता ह्यामध्ये आधी सुईमध्ये मी धागा उलटवून घेते व्यवस्थित. बघू आता टीप कशी जाते. तर आता रिंगी बॉबिनसुद्धा अडकवून घेते मी इथं. तुमच्यासमोरच ही बघा तुम्हाला कचरा दाखवते. हा बघा बघा
एवढा हा दात्रीमध्ये कचरा होता, तर यामुळेच कपडा फाटतो, अडकतो. तर आता अजिबात कपडा फाटणार नाही का, दात्रीमध्ये अडकणार नाही, व्यवस्थित टीप जाणार. पाहूया चला आता.
याच्यामध्ये एवढा कचरा होता. शिलाई करून घेऊया, बघू कशी शिलाई बसते. तर ही आहे आधीची शिलाई बघा, असा अडकत होता धागा. आता इथं आपण आताची शिलाई करूया.
अजून मी यामध्ये तेलसुद्धा घातलेलं नाही आहे, तरीसुद्धा बघा घाण निघाल्यानंतर कशी शिलाई बसते बघा. बघा किती भारी शिलाई बसते. हे बघा, बघितलं का? मागच्या साईडनं सुद्धा शिलाई छान बसली आहे बघा इथून पण.
तर आता तुम्ही पाहिलंच असेल, दात्रीमध्ये जर कचरा अडकला असेल, कपडा जर पुढं सरकत नसेल तर दात्री साफ कशी करायची, दात्री बाहेर कशी काढायची, जर दात्री खराब झाली असेल तर नवीन आणून दात्री कशी बसवायची. आणि असे व्हिडिओ तुम्हाला नवनवीन पाहायचे असेल तर नक्की माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा.
व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.